आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या. धम्माल काॅमेडी वेबसिरिज प्रस्तुत आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
तुम्हाला सांगतो,
हा.
अंगठा कुठल्या हातात घ्यायचा?
डाव्या हातात घ्यायचा असतो त्या.
डाव्या हातात अंगठा कुठं घेतो, पण पेपर सगळं ओके ना?
हं. सगळं ओके, बघून घे, तिथं सगळं व्यव- व्यवस्थित आहे.
तुम्हाला सांगतो, खालच्या वाड्यापासून वरच्या वाड्यापर्यंत जेवढी जमीन आहे त्यातली शिलकी तुम्हाला एकरभर देतो, टेन्शन घेऊ नका.
हा. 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 चालते चालते, त्याचं काय टेन्शन नाही.
हा.
ते आता लगेच घेऊ नको पण.
मग
जरा द- अं, चार दिवस जाऊ दे आणि परत ही कर त्याला त्याला जरा हा?
धो का त्याला? धो मग काय राव, तुम्हाला काय कळत मिळतंय का नाही?
धुवू नको, धुवू नको नाही, धु धु म्हणजे त्याला जरा द- सावसुदीत राहू दे व्यवस्थित, मग घे.
सुधीत आहे किती, पण कसं आहे माहिती, असं पण तसं पण मी सांभाळणार,
हं. जरा वय झाल्याला भयाक करत जरा ते.
मी. होय सांभाळणार मी.
हा.
तुम्हाला सांगतो, लिहून जरी घेतलं, सगळी जरी इस्टेट घेतली तर सांभाळणार इमानदारीने.
हा.
वजनात तुम्हाला सांगतो आपलं नाव निघालं पाहिजे.
वजनात नाव निघायला काय झालं त्याला?
थोड्या दिवसांनी मी अशी म्हणजे हीच करणार आहे, भरपूर माणसं सांभाळणार आहे.
हं.
आणि ह्याची इस्टेट ते ठेवून काय उपयोग आहे? अशी पण सरकार जाण्यापेक्षा मी घेतो, मी बाकीची माणसं सांभाळतो.
मग ते सांगतो तुला, घे तुला त्याच काय नाही, जरा जाऊ चार दिवस मग घे की, त्याला काय टेन्शन नाही.
पॅड पाहिजे एक?
हा द्या.
हा, हे अंगठा तो पॅड एक.
हे धरा पन्नास रुपये.
हा, पन्नास रुपये बरोबर.
हम्म, चला.
दत्तरे मामा, तुमचा माझ्या संघ पाठिंबा असू द्या, तुमचा आशीर्वाद असू द्या.
माझा आशीर्वाद आहे बादराचा.
ही ड्रेस कुठून आणला?
मला आयर झालाय आयर.
पुन्हा लग्नाला गेलता काय?
लग्नाला कशाला, मला कोण बी आयर करते.
नाही काम ती
आपाच्या आशीर्वादावर आहे आयर करणारे माणसं आहे मला.
जोळ जुळवा जुळवी करते लग्नाचं,
हा.
हा, लग्नाची जुळवाजुळव करतोय.
घाणपडच काम आहे तसं.
हा?
पण असू दत्तरे मामा, मी जातो, त्याला एका ठोक्यातच पाडतो.
हा?
तुम्ही इथं बसू नका.
त्याला सुट्टी देऊ नका.
नाही देत नाही.
आप्पा, तुम्ही कशाला आलाय आणि यो गाडी काय करतो इथं?
तुम्ही कशाला अलीकडं वकील साहेब सोडा की तुम्ही खाली घ्या.
मार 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 आपण धरायचं हातात धरून बघ, काय तर बघू, दगड धरून मारायचं नाही त्याला.
मग काय करायचं मग? हातात धरून मग त्याला मारायचं कसं?
पण.